जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील कारेघाट येथील आदिवासी आश्रम शाळेच्या विद्यार्थ्यांनी, देशाचे रक्षण करणाऱ्या जवानांच्या प्रती आपले प्रेम आणि आदर व्यक्त करत एक अनोखा उपक्रम राबवला असून, पालकांनी खाऊसाठी दिलेल्या पैशातून त्यांनी राख्या विकत घेऊन या विद्यार्थिनींनी सीमेवर असलेल्या सैनिक बांधवांसाठी पाठवल्या आहेत. महाराष्ट्र आणि गुजरात राज्याच्या सीमेवर असलेल्या नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील कारेघाट येथील आदिवासी आश्रम शाळेच्या विद्यार्थ्यांनी, देशाचे रक्षण करणाऱ्या जवानांप्रती आपले प्रेम आणि आदर व्यक्त करत एक अनोखा उपक्रम राबवला आहे. पालकांनी खाऊसाठी दिलेले पैसे जमा करून त्यातून राख्या विकत घेऊन या विद्यार्थ्यांनी सीमेवर असलेल्या सैनिक बांधवांसाठी पाठवल्या आहेत. सणासुदीच्या काळातही घरी येऊ न शकणाऱ्या सैनिकांप्रती विद्यार्थ्यांच्या या कृतीमुळे सामाजिक भान आणि देशभक्तीची भावना दोन्ही दिसून येतात. आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांचा अभिनव उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. कारेघाट येथील अनुदानित प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळेत शिकणारे विद्यार्थी आदिवासी पाड्यांमधून येतात. अनेकदा त्यांना खाऊसाठी मिळणारे पैसे ते मोठ्या आवडीने जपून ठेवतात. याच पैशांचा उपयोग त्यांनी एक चांगल्या कामासाठी करण्याचा निर्णय घेतला. शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन आपल्या खाऊच्या पैशांतून राख्या विकत घेतल्या. या राख्या त्यांनी मोठ्या प्रेमाने सजवल्या आणि त्यात आपल्या भावना व्यक्त करणारी पत्रेही जोडली. सैनिकांना पाठवलेल्या पत्रांतून व्यक्त झाल्या भावना. विद्यार्थ्यांनी केवळ राख्याच नव्हे, तर सैनिकांना उद्देशून हृदयपत्रेही लिहिली. या पत्रांमध्ये त्यांनी देशासाठी सीमेवर अहोरात्र जागणाऱ्या सैनिक बांधवांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आहे. आम्ही घरी सुरक्षित आहोत, कारण तुम्ही सीमेवर आहात. रक्षाबंधनासारख्या सणात तुम्ही घरी येऊ शकत नाही, म्हणून आम्ही तुम्हाला ही राखी पाठवत आहोत. ही राखी आमच्या प्रेमाचे आणि आदराचे प्रतीक आहे, असे अनेक भावनापूर्ण संदेश या पत्रांमध्ये लिहिलेले आहेत. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये देशभक्तीची भावना अधिक दृढ झाली आहे. तसेच सामाजिक बांधिलकीचे महत्त्वही त्यांना समजले. एका लहानशा गावातल्या आदिवासी विद्यार्थ्यांकडून राबवण्यात आलेल्या या उपक्रमाची चर्चा नवापूर तालुक्यासह संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यात चर्चेचा विषय बनला असून, सर्व स्तरांतून या विद्यार्थ्यांचे आणि शिक्षकांचे या स्तुत्य उपक्रमाचे कौतुक केले जात आहे. अशा उपक्रमांमुळेच देशाची भावी पिढी अधिक संवेदनशील आणि जबाबदार बनण्यास मदत होईल, अशी भावना अनेकांनी व्यक्त केली आहे. नवापूर प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.